आज आपण कोळंबी फ्राय कशी करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. हे पाहता आपण नाही का साहित्य बघून घेऊया. आपण रवा घेतलेला आहे तीन ते चार चमचे, दोन चमचे आपण मैदा घेतला आहे, मीठ, लिंबू. त्यानंतर आपण गोडा मसाला, धनिया पावडर, जिरा पावडर, लाल मिरची पावडर, हळद. किलो आपण कोळंबी घेतली आहे, ती आपण व्यवस्थित अशी स्वच्छ करून घेतली आहे. हे बघू शकता. मीठ टाकून घेऊया चवीपुरतं. त्यानंतर मैदा घ्यायचा आहे. तुम्ही मैद्याच्या ऐवजी अंडसुद्धा वापरू शकता ह्यामध्ये. आणि जो आपण रवा वापरला आहे त्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर किंवा ब्रेड क्रम्स असं जे तुम्हाला हवं आहे ते तुम्ही वापरू शकता. ह्यामध्ये आता आपण रवा टाकणार आहोत थोडा थोडा आपण असाच ठेवणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, धनिया पावडर, गोडा मसाला आणि जिरा पावडर. आता आपण हे पूर्ण एकजीव करून घेणार आहोत. आता आपण ह्यामध्ये अर्धा लिंबू टाकणार आहोत. हे पूर्ण एकजीव करायचे आहे. आता सगळे मसाले त्याला व्यवस्थित लागले पाहिजे. आपण रवा का टाकतोय, कारण की त्याला क्रिस्पीपणा येण्यासाठी. तुम्ही त्याऐवजी ब्रेड क्रम्स किंवा जर तुमच्याकडे रवा अवेलेबल नसेल तर तुम्ही पोहेसुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून त्यामध्ये ॲड करू शकता. हे पाहता किती व्यवस्थित आपलं हे मिक्स झालेलं आहे सगळं मिश्रण. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये एक एक सोडून देऊया. आणि कोळंबी शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे ती व्यवस्थित पटकन शिजून निघते. आता बघा आपण हे व्यवस्थित पलटी करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित ते न एकमेकाला चिकटतात आहे की किंवा काहीच नाही. पूर्ण दोन्ही बाजूने आपण त्याला ब्राऊन करून घ्यायचे. आता दुसऱ्या बाजूने पण आपण व्यवस्थित परतून घ्यायचे तेलामध्ये. कोळंबी किती व्यवस्थितपणे फ्राय झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. अशा प्रकारे आपली कुरकुरीत आणि क्रिस्पी कोळंबी फ्राय खाण्यासाठी तयार आहे.